आम्ही एक दिवस जरी उपाशी राहिलो तर आमचं किती हाल होतं आम्हाला माहिती आहे, पण गेले कित्येक दिवस हा माणूस उपाशी राहून आमच्यासाठी लढतोय. याचा फायदा आम्हाला जरी नाही झाला तर आमच्या मुलाबाळांसाठी होईल.
रोज ते आमच्यासाठी, आम्ही त्यांच्यासाठी पाहुणे असतो, पण आज ते आमच्यासाठी पाहुणे आहेत. आणि अतिथी देवो भव आम्हाला आमच्या संस्कृतीने शिकवलेलं आहे. आज ते आमचे अतिथी आहेत, आमचे देव आहेत, आम्हाला त्यांची सेवा करायची ही संधी भेटलेली आहे, म्हणून आम्ही आम्हाला खूप भाग्यवान समजतोय.
पंतप्रधानांच्या मिटिंगला सुद्धा कधी गर्दी एवढी अवाढव्य गर्दी, एवढी मोठी गर्दी कधी कोणी पाहिली नसेल, एवढी मोठी एका सामान्य माणसासाठी आली आहे.
नमस्कार, मी अरविंद कड, तुम्ही पाहतात mahatalks. Navi Mumbai तल्या Nerul मधील तेरणा वैद्यकीय कॉलेजच्या आपण ग्राउंडवरती आहोत. Manoj Jarange Patil हे Navi Mumbai त येणार आहेत आणि त्यांच्याबरोबर असणारे लाखो कार्यकर्ते यांची राहण्याची सोय जशी A P M C मार्केटमध्ये करण्यात आली आहे तशीच सोय जी आहे ती तेरणा वैद्यकीय मेडिकल कॉलेजच्या ग्राउंडवरती करण्यात आली आहे. आणि या ठिकाणी हजारो जेवण हजारो जे कार्यकर्ते आहेत, मराठा आंदोलक आहेत, त्यांच्या जेवणाची सोय केलेली आहे. आपण पाठीमागे बघू शकता, या संदर्भात नियोजन सुद्धा चालू आहे. आणि या संदर्भात आपण ज्यांनी जेवण आणलेलं आहे, ज्यांनी भाकरी दिलेली आहे त्यांच्याशी बातचीत करूया. काही महिला सुद्धा आपल्याबरोबर असणार आहेत, त्यांच्याशी सुद्धा आपण बातचीत करूया. खरं तर गावची चटणी भाकरी ही एक वेगळा आनंद असतो, पण आज गावाकडची माणसं तुमच्याकडे येत आहेत, तुम्हाला पाहुणचार करण्याची संधी मिळते आणि तुम्ही त्या पाहुणचारासाठी त्यांच्यासाठी चटणी भाकर बनवतायत, हे कसं वाटतंय म्हणजे या याच्या संदर्भात?
हो, हा तर खूप मोठा आनंद आहे, कारण ही लोक आमच्याकडे कधी येणारी नव्हती, परंतु आमचं अहोभाग्य आहे की जरांगे पाटलांच्या निमित्ताने, म्हणजे ह्या कार्याच्या निमित्ताने मराठी जातीसाठी हे सर्व गावोगावून लोक येत आहेत. रोज ते आमच्यासाठी, आम्ही त्यांच्यासाठी पाहुणे असतो, पण आज ते आमच्यासाठी पाहुणे आहेत. आणि अतिथी देवो भव आम्हाला आमच्या संस्कृतीने शिकवलेलं आहे. आज ते आमचे अतिथी आहेत, आमचे देव आहेत, आम्हाला त्यांची सेवा करायची ही संधी भेटलेली आहे, म्हणून आम्ही आम्हाला खूप भाग्यवान समजतोय.
काय सांगाल, तुमचं नाव काय आणि तुम्ही कोणते पदार्थ जे आहेत ते मराठा आंदोलकांसाठी बनवून आणलेले आहेत?
हां, माझं नाव माझं नाव अर्चना बिराजदार आणि मी मराठी बांधवांसाठी चपाती, भाकरी, चटणी, को लोणचं हे सगळे पदार्थ घेऊन आले आहे.
साधारणतः किती हजार लोकांचं जेवण तुमच्या बचत गटाच्या माध्यमातून बनवण्यात आलं?
हजार हजार लोकांचं जेवण असेल जे आम्ही सगळे बचत गटाच्या माध्यमातून बनवलं आहे.
तुम्ही सगळे Nerul परिसरात राहणारे आहात?
हां, Nerul परिसरातच आम्ही राहतो.
कसा आनंद आहे, तसं त्या ताईंनी सांगितलं की मावळ्यांसाठी आम्ही शिदोरी देतोय, तुमची काय भावना या बाबतीत?
आनंद खूपच मोठा आहे. आम्हाला खूप आनंद वाटतोय की मी पहिल्यांदा असं बघते की मराठा समाज एवढा एकत्र येऊन काहीतरी काम करतोय, कधी असं पाहण्यात आलत नाही. अनेक समाजाची लोक एकत्र येतात, पण मराठी समाज कधी एकत्र आलेला एवढ्या मोठ्या संख्येने मला वाटतं हे पहिल्यांदा Jarange Patil साहेबांच्या नेतृत्वाखाली असं जमलं असेल. पंतप्रधानांच्या मिटिंगला सुद्धा कधी गर्दी एवढी अवाढव्य गर्दी, एवढी मोठी गर्दी कधी कोणी पाहिली नसेल, एवढी मोठी एका सामान्य माणसासाठी आली आहे. हे खरोखरच खूप म्हणजे प्रेरणादायी आणि अतुलनीय क्षण आहे आपल्यासाठी, असं कधीच घडणार नाही असा हा क्षण आहे असं मला वाटतंय.
अ, तुमचं नाव काय आहे आणि किती लोकांच्या जेवणाची व्यवस्था आज इथे करण्यात आली आहे?
मी किरण बाळू पवार, आम्ही Nerul मध्ये स्थायिक आहेत. आज इथे आपण मिनिमम पंधरा ते वीस हजार लोकांचं आपण जेवणाची सोय केलेली आहे. बऱ्याच प्रमाणात आपला प्रतिसाद लोकांकडून मिळतो. तुम्ही पाहत असाल पूर्ण भाकऱ्यांचं आणि जेवणाचा पूर्ण इथं आपल्याला म्हणजे हे लावलेलं आहे, झुंबड लागलेलं आहे की लोकं अजूनही अजून पद्धतीने येत आहेत. म्हणजे मराठ्यांचा हा प्रेम आमच्या मराठ्यांवरतीच नाही की सर्वांवरती आहे. आज Manoj Jarange Patil साहेब आमच्यासाठी इथे लढतायत, उपोषण करतायत, सगळं करतायत. आम्ही एक दिवस जरी उपाशी राहिलो तर आमचं किती हाल होतं आम्हाला माहिती आहे, पण गेले कित्येक दिवस हा माणूस उपाशी राहून आमच्यासाठी लढतोय. याचा फायदा आम्हाला जरी नाही झाला तर आमच्या मुलाबाळांसाठी होईल. त्या तमाम जे व विद्यार्थी आहेत त्यांच्यासाठी हा फायदा होणार आहे आणि त्यांच्यासाठी आमची ही फक्त म छोटीशीच भेट आहे प्रत्येकासाठी. असं काही फार मोठं आम्ही करत नाही, हे आमचं कर्तव्य आहे की मनोज जरांगे पाटलांसाठी आमचे हे कर्तव्य आहे, त्यांच्यासोबत येणाऱ्या लोकांसाठी आमचे कर्तव्य आम्ही इथे पार पडतोय.
साधारण अ, तुम्ही सांगितलं की पंधरा ते वीस हजार लोकांचं अ, जेवण आहे, परंतु त्याचबरोबर हजारो कार्यकर्ते आहेत. नवी मुंबईच्या अनेक भागामध्ये जेवणाची व्यवस्था केली आहे, पण प्रामुख्याने कोणते पदार्थ आहेत जेवणासाठी?
आता तुम्ही बघत आहात की आता भाकऱ्या आणि याच्या लोकांकडून येतात. आम्ही भाजी आणि तांदळाची सोय, बटाटा भाजी आणि भाताची सोय केलेली आहे, कारण जेणेकरून एवढ्या भाकऱ्या करणं शक्य नाही, लोकांकडून प्रतिसाद मिळालेला आहे. तर बाकी पाण्याची सोय, भात आणि भाजी ह्याची सोय आम्ही केलेली आहे. परत जे समाजाने आमच्या बाहेर राहण्याची सोय केलेली आहे, संडास बाथरूमची सोय केलेली आहे.
असं म्हटलं जातं की आपण गावी जाऊन गावची चटणी भाकर खावी, पण तुम्हाला गावच्या लोकांचा पाहुणचार करण्याची अ, संधी मिळते आणि जी आपण अ, भाकरी भाजी किंवा चटणी गावी जाऊन खातो ती आज तीच लोकं मुंबईत येऊन खाणार आहेत. कसं एक आनंद कसा याचा?
आनंद म्हणजे ती भाकरी भाजी खाणारी लोकं आणि आपण यांच्यामध्ये आम्ही फरक जाणवत नाही. आज तुम्ही बघत असाल जो ती भात भाक चटणीचा टोप आहे त्यामध्ये सगळ्यांचं प्रेम मिसळलं आहे. ते फक्त एकच नाही आहे, ते हजारो लोकांनी दिलेलं आहे. ते सगळ्यांचं प्रत्येकाचं प्रेम त्यात मिसळलेलं आहे. त्या अशा चटणी भाकरीचा तो तुम्ही जर मेजवान कराल म्हणजे तुम्ही पण विसरून जा की तुम्ही गावी आहेत की मुंबईला आहेत.